नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय चोवीस सोडविणार आहोत. सोडूया. खूप सोपा प्रश्न आहे पहा. येथे आपल्याला आलेख दिलेला आहे आणि आलेखावरून या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न काय दिलेला आहे, तुकडी ए मध्ये एकूण मुलगे आणि मुली किती आहेत? पहा, मुलगेसाठी हा डार्क कॉलम आहे आणि मुलीसाठी हा फेंट कॉलम आहे. येथे मुलगे आणि मुली मी असं लिहिलेलं आहे म्हणजे आपल्या लवकर लक्षात येईल. तुकडी ए मध्ये एकूण मुलगे आणि मुली किती आहेत? एकूण किती आहेत पहा, एकूण पन्नास आहेत, बरोबर आहे. मुलगे तीस आहेत आणि मुली वीस आहेत, म्हणजे दोन्ही मिळून पन्नास, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. दुसरा प्रश्न, तुकडी बी मध्ये मुलींची संख्या किती? आता तुकडी बी बी मध्ये मुलींची संख्या एकूण किती आहे पहा, हे पंचावन्न आहेत. पंचावन्नपैकी मुले किती आहेत? पस्तीस आहेत, म्हणजे पंचावन्नमधून पस्तीस गेले तर मुली किती येतील? वीस, म्हणजे पंचावन्न मायनस पस्तीस म्हणजे उत्तर काय येईल? वीस मुली आहेत. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे पहा. तिसरा प्रश्न, मुलींची संख्या समान असणाऱ्या तुकड्या कोणत्या? पहा, आता मुलींची संख्या समान असणाऱ्या तुकड्या कोणत्या? पहा, ए मध्ये मुली किती आहेत? ए मध्ये वीसच आहेत, तीसपासून पन्नासपर्यंत, म्हणजे वीस मुली ए मध्ये आहेत. त्याप्रमाणे बी मध्ये पण किती आहेत? बी मध्ये पस्तीसपासून पंचावन्नपर्यंत आहेत, म्हणजे या पण मुली किती आहेत? वीसच आहेत. म्हणजे मुलींची संख्या ए आणि बी मध्ये सारखीच आहे, ए व बी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. चौथा प्रश्न काय आहे मित्रांनो, चारही तुकड्यातून एकूण किती विद्यार्थी आहेत? चारही तुकड्यातील एकूण विद्यार्थी आपल्याला विचारलेले. पहा, ए मध्ये किती आहेत? पन्नास आहेत, ए मध्ये पन्नास. बी मध्ये एकूण किती आहेत? पंचावन्न आहेत, पंचावन्न. आणि सी मध्ये एकूण किती आहेत? पन्नास. आणि या डी तुकडीमध्ये एकूण किती आहेत? पंचेचाळीस. एकूण सर्वांची बेरीज किती होईल? म्हणजे दोनशे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दुसऱ्या प्रश्नामध्ये मित्रांनो येथे आपल्याला हा डार्क कलरचा कॉलम दिवस शाळेत जाणाऱ्या मुलांची संख्या आहे ती, म्हणजे दिवस शाळेत, आणि हा व्हाईट कलरचा कॉलम म्हणजे रात्र शाळेत जाणाऱ्या, हे रात्र शाळेत पहा, हे दिवस शाळा आणि हे रात्र शाळा, म्हणजे आता आपल्या लवकर लक्षात येईल. पहिला प्रश्न काय विचारलेला आपल्याला, सोन गावात रात्र शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी किती? आता पहा, सोन गावात रात्र शाळेत जाणारे एकूण विद्यार्थी किती आहेत पाहू आपण. एकूण किती आहेत? आठशे. आठशेपैकी हे सहाशे दिवस शाळेत जाणारे विद्यार्थी आहेत, म्हणजे दोनशे येथील रात्र शाळेत जाणारे, बरोबर आहे. आपल्याला एक एकूण टक्केवारी काढायची आहे पहा.
म्हणजे एकूण आठशे आहेत, त्यापैकी सहाशे रात दिव दिवस शाळेत जाणारे आहेत, म्हणजे रात्र शाळेत जाणारे विद्यार्थी एकूण किती झाले? दोनशे झाले. म्हणजे आठशेपैकी दोनशे तर शंभरपैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. समजा यक्स म्हणजे यक्सची किंमत काय येणार आहे? शंभर गुणिले दोनशे आणि भागिले आठशे. काटाकाटी होईल, बे एक बे, बे चोक आठ, चार एक चार आणि इथे पंचवीस, म्हणजे शेकडा टक्केवारी किती येणार आहे? पंचवीस. सोनरीमध्ये दिवस शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी किती? पहा, सोनरी गाव दिवस शाळेत जाणारे विद्यार्थी किती आहेत? डार्क कॉलम आपला पाचशेपर्यंत आहे, म्हणजे दिवस शाळेत जाणारे विद्यार्थी किती आहेत? पाचशे आहेत. त्यांची शेकडेवारी काढायची आपल्याला. एकूण किती आहेत? एकूण सहाशे आहेत, म्हणजे सहाशेपैकी दिवस शाळेत जाणारे किती आहेत? पाचशे आहेत. म्हणजे आपल्याला टक्केवारी कशी काढायची? एकूण किती आहेत? सहाशे, त्यापैकी दिवस शाळेत जाणारे पाचशे आहेत, तर शंभरला किती ही टक्केवारी काढायची आपल्याला. म्हणजे शंभर गुणिले पाचशे आणि भागिले सहाशे, शून्य शून्य कॅन्सल, हे पाचशे येतील आणि भागिले सहा, पाचशे भागिले सहा म्हणजे उत्तर काय येणार आहे पहा, पाचशे भागिले सहा, साई आठ अठ्ठेचाळीस, दोन राहतील, साईत्रिक अठरा पॉईंट साईत्रिक अठरा साईत्रिक अठरा, त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्केवारी येणार आहे, त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. आंबेगाव व सोनगाव तसेच काशीपूर व सोनरी येथील रात्रशाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येतील फरक किती? पहा, आंबेगाव आणि सोनगाव, काशीपूर आणि सोनरी रात्र शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येतील फरक किती काढायचा आहे. आंबेगावात रात्री किती विद्यार्थी जातात? एकूण सातशे आहेत, त्यापैकी सहाशे दिवस शाळेत जाणारे आहेत म्हणजे शंभर, आंबेगावात शंभर. आणि सोनगावात रात्री जाणारे किती आहेत? सोनगावामध्ये हे सहाशेपासून आठशेपर्यंत म्हणजे दोनशे आहेत, म्हणजे हे किती झाले? तीनशे, बरोबर आहे. त्याप्रमाणे काशीपूरमध्ये रात्र शाळेत जाणारे किती आहेत? चारशेपासून सातशेपर्यंत म्हणजे तीनशे आहेत, तीनशे. आणि सोनरीमध्ये किती आहेत? पाचशेपासून सहाशेपर्यंत म्हणजे शंभर आहेत, हे किती होतील? चारशे. संख्येतील फरक काढायचा आपल्याला. फरक किती येणार आहे? ह्या चारशेमधून तीनशे गेले तर शंभरचा फरक येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. आता आंबेगाव व सोनरी येथे दिवस शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुणोत्तर किती? पहा, आंबेगाव आणि सोनरी या दोन गावांचं आपल्याला दिवस शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं गुणोत्तर काढायचं आहे. आंबेगावात दिवस शाळेत किती जातात? आंबेगाव दिवस शाळेमध्ये सहाशे जातात, बरोबर आहे. हे दिवसा जाणारे विद्यार्थी आहेत म्हणजे सहाशे. आणि सोनरीमध्ये किती आहेत? सोनरीमध्ये पाचशे आहेत. सहाशे भागिले पाचशे, शून्य शून्य कॅन्सल होईल, म्हणजे काय राहील? सिक्स अपॉन फाईव्ह. हे गुणोत्तर विचारले म्हणजे गुणोत्तर कसं येणार आहे? सिक्स is to five, सहा जसे पाच, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे पहा, डोस घेतलेले हा कॉलम आहे त्यासाठी लाईनिंग केलेला, आणि डोस न घेतलेले हा ब्लँक कॉलम आहे. म्हणजे डोस घेतलेले आणि हे डोस न घेतलेले याप्रमाणे कॉलम आहेत. तर पहिला प्रश्न काय विचारला, एकूण किती बालकांनी पोलिओ डोस घेतला नाही, न घेणारे किती आहेत ते आपल्याला एकूण काढायचे आहेत, म्हणजे सर्वांची बेरीज करायची आपल्याला. पहा, येथे किती बालकांनी घेतला नाही? साठ ते ऐंशी, म्हणजे वीस बालकांनी घेतला नाही, बरोबर आहे, वीस. येथे किती बालकांनी घेतला नाही? पन्नास ते साठ, म्हणजे दहा बालकांनी घेतला नाही. येथे वीसपासून चाळीसपर्यंत म्हणजे वीस बालके, आणि येथे न घेणारे मुलं किती आहेत? पन्नासपासून सत्तरपर्यंत म्हणजे वीसच. सर्वांची बेरीज किती होईल? पन्नास, साठ, सत्तर, म्हणजे पोलिओ डोस न घेणारे बालक किती आहेत? सत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. दुसरा प्रश्न, प्रभाग ए व प्रभाग डी यामध्ये पोलिओ डोस घेतलेल्या बालकांचे गुणोत्तर किती? प्रभाग ए मध्ये किती जणांनी घेतलेला आहे? साठ जणांनी, आणि डी मध्ये पन्नास जणांनी, म्हणजे साठ भागिले पन्नास होईल, बरोबर आहे. साठ भागिले पन्नास, शून्य शून्य कॅन्सल होईल, काय राहील? सिक्स is to five, बरोबर आहे, सहा जसे पाच, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे पहा, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी डार्क कॉलमने आहेत, हे उत्तीर्ण आहेत पहा, आणि हे अनुत्तीर्ण, हे अनुत्तीर्ण आहेत. व्हाईट कलरचा कॉलम आपला अनुत्तीर्णसाठी आहे, अनुत्तीर्ण. हे पास झालेले आहेत आणि हे नापास झालेले आहेत. तर पहिला प्रश्न काय विचारला, कोणत्या गावात पदवी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी जास्त आहे? पहा, उत्तीर्णाची टक्केवारी जास्त, उत्तीर्णचा हा सर्वात मोठा कॉलम आहे, उत्तीर्णासाठी हा कॉलम आहे डार्क कलरचा आणि सर्वात मोठा आहे, म्हणजे कोणत्या गावामध्ये आहे मग? ए या गावामध्ये.
म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. आणि किती विचारलेले, किती आहेत पहा उत्तीर्ण ऐंशी टक्के आहेत, बरोबर आहे, म्हणजे ऐंशी टक्के. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. ए व सी गावातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येचे गुणोत्तर किती? ए व सी, एमध्ये उत्तीर्ण किती आहेत? ऐंशी आहेत आणि सीमध्ये उत्तीर्ण किती आहेत? चाळीस आहेत. म्हणजे ऐंशी भागिले चाळीस म्हणजे ऐंशी भागिले चाळीस हे गुणोत्तर येणार आहे. शून्य शून्य कॅन्सल होईल, म्हणजे काय येईल? चार एक चार, चार दोन आठ, म्हणजे गुणोत्तर कसं येणार आहे? टू is to one. म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे बा. आता सी या गावाची विद्यार्थी संख्या चारशे आहे, तर पदवी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? पहा, सी या गावची विद्यार्थी संख्या आपल्याला चारशे दिलेली आहे सी, तर पदवी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? जर सीचे चारशे असतील म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय चारशे, तर अनुत्तीर्ण किती आहेत सीमध्ये? सीमध्ये एकूण शंभर आहेत, शंभरपैकी हे चाळीस वजा होतील कारण हे उत्तीर्ण आहेत, म्हणजे साठ आहेत, बरोबर आहे, साठ अनुत्तीर्ण आहेत. तर म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय होतील चारशे, तर साठ आहेत एकूण अनुत्तीर्ण, तर ही टक्केवारी काय येणार आहे पहा, म्हणजे साठ गुणिले साठ गुणिले चारशे होईल आणि भागिले काय होईल शंभर, शं शून्य शून्य कॅन्सल, साठ गुणिले चार साई चौक चोवीस म्हणजे किती येणार आहे दोनशे चाळीस, म्हणजे चार नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे. डी या गावची विद्यार्थी संख्या पाचशे पन्नास आहे, तर पदवी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? त्याप्रमाणेच आहे. आता डी यामध्ये उत्तीर्ण किती आहेत पहा, डीमध्ये उत्तीर्ण किती आहेत पन्नास आहेत, म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय पाचशे पन्नास होतील, तर आपल्याला पन्नास आहेत, पन्नासला किती म्हणजे आपण काय करणार पन्नास गुणिले पाचशे पन्नास आणि भागिले शंभर, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, पंचावन्न गुणिले पाच काय होईल पाच पाच पंचवीस, सात चार दोन, पाच पंचवीस दोन सत्तावीस, दोनशे पंच्याहत्तर म्हणजे दोनशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पाचवा प्रश्न, ए या गावातील पदवी परीक्षेचा निकाल डी या गावातील निकालापेक्षा कितीने जास्त आहे? पहा, येथे उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण यांची तुलना दिलेली नाही आपल्याला, फक्त काय विचारलंय ए या गावातील पदवी परीक्षेचा निकाल. आता ए या गावातील पदवी परीक्षेचा निकाल म्हणजे जेवढे उत्तीर्ण असतील तोच निकाल आपण गृहीत धरणार, म्हणजे हे किती आहेत ऐंशी टक्के लागलेला आहे आणि डी या गावातील निकाल किती उत्तीर्ण आहेत पन्नास टक्के, ऐंशी मायनस पन्नास काय होईल तीस टक्के येणार आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला तुरीसाठी हा कॉलम आहे पहा डार्क कलरचा, आणि हरभरासाठी हा फेंट कलरचा व्हाईट कॉलम आहे हरभरा, हे तुरीसाठी आहे. पहिला प्रश्न काय आहे, ज्या गावात तुरीचे उत्पन्न जास्त आहे त्याचे नाव लिहा. पहा, तुरीचा सर्वात मोठा कॉलम सी गावचा आहे, बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. ज्या गावात हरभऱ्याचे उत्पन्न जास्त आहे त्याचे नाव लिहा. हरभऱ्याचे उत्पन्न जास्त म्हणजे कॉलम मोठा असणारा कोणता आहे, व्हाईट कॉलम डी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. गाव ए मधील हरभऱ्याची टक्केवारी लिहा. गाव ए मध्ये हरभरा, ए मध्ये हरभरा टक्केवारी लिहायची आपल्याला. एकूण किती आहे पहा, एकूण शंभर टक्के आहे, त्यापैकी हे चाळीस टक्के तुरीचे वजा होतील, म्हणजे किती येईल साठ टक्के, म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. गाव बी मधील तुरीची टक्केवारी, बी मध्ये एकूण उत्पन्न किती आहे शंभर टक्के, त्यापैकी आपल्याला तुरीची टक्केवारी विचारलेली आहे, म्हणजे हरभरा त्यामधून वजा करावं लागेल. शंभरमधून हरभरा किती आहे चाळीस टक्के, म्हणजे तूर किती येणार आहे साठ टक्के, बरोबर आहे साठ टक्के. कारण प्रमाण कसं आहे, एक सेंटीमीटर म्हणजे वीस टक्के, त्यामुळे हे दोन सेंटीमीटर आहे म्हणजे चाळीस टक्के होतील. हे चाळीस टक्के वजा केले तर राहतील साठ टक्के. ए या गावातील तुरीचे उत्पादन बी या गावातील तुरीच्या उत्पादनापेक्षा कितीने कमी आहे? ए मधील तुरीचे उत्पन्न किती आहे पहा, चाळीस टक्के आहे, आणि बी मधील तुरीचे उत्पन्न किती आहे साठ टक्के आहे. फरक किती आहे वीस टक्क्याचा, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. डी या गावातील हरभऱ्याचे उत्पादन बी या गावातील हरभऱ्याच्या उत्पादनापेक्षा कितीने जास्त आहे? पहा, डी मध्ये हरभऱ्याचे उत्पादन किती आहे, एकूण किती आहे शंभर, त्यापैकी तुरीचं वजा होईल, तुरीचे वीस आणि हे अर्धा सेंटीमीटर म्हणजे एका सेंटीमीटरमध्ये वीस टक्के आहे, हे टोटल म्हणजे हे टोटल पंधरा एम एम होतील, म्हणजे हे किती येणार आहे तीस, म्हणजे हे हरभरा किती असेल सत्तर, बरोबर आहे. हे वीस आणि पुढे पाच एम एम म्हणजे काय होईल दहा टक्के वाढतील, म्हणजे हे तीस होतील, तर हे शं सत्तर येणार आहे, बरोबर आहे. आता बी या गावातील हरभऱ्याचे उत्पादन किती आहे, बीमध्ये हरभरा तुरीचं साठपर्यंत आहे, म्हणजे चाळीस बीचं आहे, बरोबर आहे. दोघांचा फरक किती येणार आहे सत्तर वजा चाळीस म्हणजे तीस येईल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.